मित्रांनो, सध्या धर्मविरोधी ठरवण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. काही जरी झालं तरी धर्मावर आणायचं, काही जरी झालं तरी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायचं, हा ट्रेंड एकदम फॉर्ममध्ये आहे. सध्या तपोवनावरून झाडावरून राज्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि या अनुषंगाने काल नितेश राणे बोलले, त्याच्या अगोदर सदावर्ते बोलला आणि तो कोण कुलकर्णी आहे ॲनालायझर चॅनलवाला, त्याने तर कहर केला, लक्षात ठेवा. आणि हे असे लोक बघा, एक राणे, एक कुलकर्णी, एक सदावर्ते, म्हणजे हे लोक प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक वर्गामध्ये तुम्हाला आढळतील. आता हे लोक सयाजीराव शिंदे यांना हिंदू विरोधी ठरवत आहेत, परंतु आता हेच लोक तुकाराम महाराजांना हिंदू विरोधी ठरवणार का? हेच लोक कवी कुसुमाग्रजांना हिंदू विरोधी ठरवणार का? आता लक्षात घ्या, येथे जातीचा संबंध नाही, येथे मानसिकतेचा संबंध आहे. आणि ही जी मानसिकता आहे ही प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक वर्गामध्ये समान आहे. आता कुंभमेळ्याला किंवा देवाधर्माच्या नावाखाली, साधूच्या नावाखाली, भगव्याच्या नावाखाली जो अनाचार सुरू आहे त्याला नावं ठेवणारे कोण आहेत? कुसुमाग्रज ब्राह्मण. त्याच्यावर कुंभमेळा म्हणजे निरर्थक गोष्ट आहे हे सांगणारे तुकाराम महाराज कोण आहेत? कुणबी आहेत. आणि लक्षात ठेवा, येथे सयाजीराव शिंदे यांना साधूशी, कुंभमेळ्याशी, येण्याशी, जाण्याशी, सण उत्सव, यात्रा याच्याशी काही देणं घेणं नाही. मी स्वतः या संस्कृतीचा समर्थक आहे. आपली जी संस्कृती आहे हिंदू धर्माची, ही मला फार फार आवडते. फक्त यामधील जे कर्मकांड आहे, यामधील जे अवडंबर आहे, यामधील जे ढोंग आहे, यामधील जे पाखंड आहे, जे प्रत्येक धर्मामध्ये आहे, त्याला आपला विरोध आहे आणि त्याला साधू संतांचा विरोध होता. परंतु नेमकं झालंय काय, नेमकं झालंय काय? हे जे लोक आहेत नितेश राणेसारखे, सदावर्तेसारखे आणि कुलकर्णीसारखे, हे पाखंडालाच धर्म समजतात, हे अवडंबरालाच धर्म समजतात, हे कर्मकांडालाच धर्म समजतात. ॲक्च्युली हे हाताखालचे चपरासी आहेत, लक्षात ठेवा. हे हाताखालचे ठेवलेले चपरासी आहेत. यांचे मालक, यांचे आका दुसरे आहेत. यांना जो रोल दिला जातो, चित्रपटामध्ये एखादा जसा ॲक्टर असतो, तो वेगवेगळे रोल करतो, त्या पद्धतीने हे ॲक्टर आहेत, यांना दिलेले रोल आहेत. आणि यांना जर खरंच हिंदू धर्मावर प्रेम आहे आणि जर सयाजीराव शिंदे फक्त झाडावर बोलले म्हणून जर ते हिंदू विरोधी ठरत असतील तर तुकाराम महाराज कोण आहेत? बक ध्यान धरी सोंग करुनी मासे मारी. लक्षात ठेवा, ज्यांना तुम्ही साधू संत म्हणता त्यांची तुलना बगड्यासोबत केलेली आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करती पाप. हे लोक पाप करणारे आहेत. कुणाला म्हटलेलं आहे? या भोंदूंना, ज्यांना तुम्ही साधू संत म्हणता त्यांना. कोण साधू आहे लक्षात ठेवा. जो बलात्काराच्या आरोपामध्ये जेलमध्ये आहे तो आसाराम बापू साधू आहे का? त्याला साधू म्हणणाऱ्यांची संख्या करोडोमध्ये आहे. आणि त्याच आसाराम बापूवर ज्यावेळेस धीरेंद्र शास्त्रीला प्रश्न विचारला जातो त्यावेळेस धीरेंद्र शास्त्री म्हणतो, सब अपनी जगह ठीक है, वो भी ठीक है. अरे काय बोलता तुम्ही? जर तुमच्या बोलण्याला जर बंधन नसेल, जर एक बलात्कार करणारा आरोपी ज्याला ऑलरेडी सजा झालेली आहे, कोर्टामध्ये प्रूव्ह झालेला आहे, जर तुम्ही त्याचं समर्थन करणार असाल आणि अशा समर्थन करणाराला आणि आरोपीला करोडो लोक जर साधू म्हणत असतील तर तुकाराम महाराजांनी एक वाक्य त्यांच्यासाठी वापरलेलं आहे, करीसी ते देवा करी माझे सुखे. देवा तुला सुखाने काय करायचे ते कर. परिमी त्यासी मुखेन म्हणी संत, मी त्यांना मुखाने संत म्हणणार नाही. कारण या संतांची अवस्था, ज्यांना तुम्ही संत म्हणता त्या संतांची अवस्था काय आहे? ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान. अशी ही संतांची अवस्था आहे. रस शिश्नाचे अंकित, कशाचे अंकित आहेत? रस शिश्नाचे अंकित. कुणाचे शब्द आहेत? तुकोबारायांचे. बरं झालं आज तुकाराम महाराज नाहीत. आज जर तुकाराम महाराज जर असते तर या कुलकर्णी, राणे, फडणवीस, महाजन, सदावर्ते यांनी सगळ्यात जास्त टार्गेट कुणाला केलं असतं तर ते केवळ आणि केवळ तुकाराम महाराजांना केलं असतं. तुकाराम महाराजांना हिंदू विरोधी घोषित केलं असतं, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात एक नंबरला, सगळ्यात वरती नाव राहिलं असतं तुकाराम महाराजांचं. आणि त्या काळामध्ये सुद्धा त्या काळामध्ये सुद्धा या मानसिकतेचे जे लोक होते, त्या काळामध्ये सुद्धा या मानसिकतेचे जे लोक होते, त्या लोकांनी, त्या तथाकथित सनातन्यांनी तुकाराम महाराजांना धर्मविरोधी ठरवलं, गाथा बुडवली, छळ केला, काठीनी मारलं, उकळतं पाणी अंगावर टाकलं. आणि ही सनातनी वृत्ती प्रत्येक जातीमध्ये आहे, प्रत्येक वर्गामध्ये आहे. गावचा पाटील सुद्धा त्यामध्ये सामील होता, लक्षात ठेवा. त्यामुळे येथे कोणत्याही जातीला तुम्ही टार्गेट करू नका. तुकाराम महाराजांना साथ देणारे अनेक ब्राह्मण होते, अनेक टाळकरी ब्राह्मण होते, अनेक शिष्य ब्राह्मण होते. आणि आजही तपोवन वाचवण्यासाठी, झाडं वाचवण्यासाठी, निसर्ग वाचवण्यासाठी, पर्यावरण वाचवण्यासाठी अनेक ब्राह्मण पुढे येत आहेत. आणि विरोध करणारे हे प्रत्येक जातीतले आहेत. ही एक मानसिकता बनलेली आहे. लक्षात ठेवा, जी मानसिकता मंबाजी बुवाची होती, ज्या मानसिकतेच्या विरोधामध्ये तुकाराम महाराजांनी लढा दिला, ज्या मानसिकतेने माऊली ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्ताच्या नावाखाली त्यांची एक प्रकारे हत्या केली, त्यांना जीव देण्याला भाग पाडलं, असा काय गुन्हा केला होता? ही कोणती वृत्ती आहे की एखाद्या माणसाला धर्माच्या नावाखाली, तुमच्या तथाकथित धर्मांच्या नियमाच्या नावाखाली जीव द्यावा लागतो? ज्यांची चार चार कोवळी पोरं आहेत, ज्यांची लग्न झालेली नाहीत, अगदी लहान कोवळी पोरं आहेत, ज्यांना अजून संसारामध्ये काही कळत नाही, अशी पोरं उघड्यावर सोडून ज्यांना जीव द्यावा लागतो, दोघांनाही, आईलाही आणि वडिलांनाही. ही जी विचारधारा आहे आणि ही विचारधारा आज देशामध्ये सत्तेच्या केंद्रस्थानी आहे, महाराष्ट्रामध्ये आणि अनेक राज्यामध्ये सत्तेच्या केंद्रस्थानी आहे. आणि ही विचारधारा आता सर्टिफिकेट वाटायला लागली आहे. हा हिंदू विरोधी, हा धर्मविरोधी, हा सनातन विरोधी. परंतु तुकाराम महाराजांचं ज्यावेळेस नाव काढलं जातं, ज्यावेळेस अभंग सांगितले जातात, त्यावेळेस त्याला असा परस्पर फाटा दिला जातो. कारण तुकाराम महाराजांना मानणाऱ्या वारकऱ्यांची संख्या ही करोडोमध्ये आहे, लक्षात ठेवा. आता करोडो वारकऱ्यांचा राग या लोकांना सहन होणार नाही.
परंतु या करोडो वारकऱ्यांचं तुकाराम महाराजावर प्रेम आहे याबद्दल दुमत नाही. या करोडो वारकऱ्यांचं एकदम खरं प्रेम आहे. एखादी आई जसं निस्वार्थ पद्धतीने स्वतःच्या लेकरावर प्रेम करते, अगदी त्याच पद्धतीचं प्रेम येथील करोडो वारकऱ्यांचं तुकाराम महाराजावर आहे. परंतु हे वारकरी सुद्धा अज्ञानामध्ये आहेत. लक्षात ठेवा, अज्ञान हे फार घातक असतं, अज्ञान हे फार भयानक असतं. कारण खरे तुकाराम महाराज या लोकांना सुद्धा कळलेले नाही. या तुकाराम महाराजांनी भोंदूगिरीवर, पाखंडावर काय म्हटलेलं आहे? तुम्ही यांना साधू म्हणता, हेच तुमचं सगळ्यात मोठं अज्ञान आहे. तरी सुद्धा आपला प्रश्न केवळ लक्षात ठेवा, आपली हिंदू परंपरा किती किती महत्त्वाची आहे. आता नर्मदा परिक्रमा असेल, किती एक उत्साहाचं वातावरण असतं. फक्त विरोध कशाला आहे? तीर्थाटन करा. तीर्थाटन केल्याने तुम्हाला वेगवेगळ्या भागातील लोकांची भेट होते, त्या निमित्ताने एकमेकांच्या भेटी होतात, प्रवास घडतो, देश पाहायला भेटतो. परंतु आल्यानंतर पुन्हा हे कर्मकांड करा, ते कर्मकांड करा, हे वारकरी साधू संतांना अपेक्षित नव्हतं. वारकरी रोज रोज हरिपाठ म्हणतात, रोज हरिपाठ म्हणतात. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तिथपासून ते योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. आणि तेच कर्मकांड अखंड हरिनाम सप्ताहामध्ये किंवा तुमच्या घराची वास्तुशांती असेल त्यावेळेस तुम्ही होम हवन करता, ज्याला वारकरी संतांनी विरोध केलेला आहे. तीळ जाळिले तांदूळ काम क्रोध तैसेची खळ, कारे सिनलासी वावगा न भजता पांडुरंगा. वारकरी साधू संतांचा धर्म, वारकरी साधू संतांची शिकवण एवढी साधी सोपी निर्मळ आहे. लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांची शिकवण एवढी निर्मळ आहे की देवाच्या धर्माच्या नावाखाली तुम्हाला आता वारकऱ्यांना हे तर माहीत आहे की कथा सांगणाराने, कीर्तन करणाराने, प्रवचन करणाराने पैसे देणं आणि घेणं हे वारकरी साधू संतांनी नाकारलेलं आहे. इथपर्यंत प्रमाण माहीत आहे. परंतु पुरोहिताला सुद्धा जे तुम्ही कर्मकांड करता, होम हवन कोणतंही असेल, पिंडदान असेल, काही असेल, अभिषेक असेल, कोणतंही कर्मकांड करता प्राणप्रतिष्ठा असेल याच्या नावाखाली त्या पुरोहिताला पैसे देणं सुद्धा वारकरी साधू संतांनी नाकारलेलं आहे. अगदी यज्ञ करणाराला काय म्हटलेलं आहे, जर ते पुण्यकर्म असेल तर पुण्य विकराते मातेचे गमन या शब्दामध्ये धिक्कारलेलं आहे, नाकारलेलं आहे. परंतु ही परंपरा, हे अज्ञान वारकऱ्यांचं जायला तयार नाही आणि त्यामुळे तुम्ही कोणालाही साधू म्हणता. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजानंतर कोणीही साधू नाही. एक्सेप्शन, अपवाद गाडगे महाराज, तुकडोजी महाराज वगळले तर कोणीही साधू नाही. आणि सध्याच्या प्रेझेंट काळामध्ये साधू म्हणावा असा व्यक्ती सुद्धा पाहायला भेटत नाही. आणि तुम्ही कोणालाही साधू म्हणता, त्यामुळेच तुकाराम महाराजांनी सांगितलं, कलयुगी घरोघरी संत झाले फार. तुम्ही ज्यांना साधू म्हणता का त्यांची अवस्था काय आहे? कलयुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडती दारोदार. इतके खतरनाक अभंग आहेत तुकाराम महाराजांचे, डायरेक्ट अटॅक करणारे आहेत, तीक्ष्ण शब्दामध्ये आहेत. हाती घेऊन बाण फिरे, लक्षात ठेवा, शब्दांचे बाण आहेत, डायरेक्ट लागतात, डायरेक्ट अटॅक करतात. अशा पद्धतीची भाषा, अशा पद्धतीची लँग्वेज तुकाराम महाराजांची आहे. ही वारकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि संतांमधला आणि भोंदूमधला जो भेद आहे, फरक आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. कोणालाही संत म्हणू नका. संत होणं ही सोपी गोष्ट नाही आणि किमान प्रत्येकाला संत होणं शक्य नाही, परंतु त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालणं एवढंही जर आपण करत नसू तर तुम्ही 24 तास ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा करून काही सुद्धा उपयोग नाही, काही सुद्धा अर्थ नाही. आणि त्यामुळेच हे लोक कुलकर्णीसारखे, राणेसारखे, सदावर्तेसारखे लोक चांगल्या माणसाला, जे लोक खरंच संतांना अपेक्षित काम करत आहेत, जे लोक खरंच धर्माला अपेक्षित काम करत आहेत, जे लोक खरंच संत नामदेव महाराजांचं नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे काम करत आहेत, या लोकांना धर्मविरोधी ठरवलं जात आहे. म्हणजे जे काम वारकरी साधू संतांनी केलं, जो उपदेश साधू संतांनी केला, त्या उपदेशाला किंवा त्या मार्गावर चालणाराला धर्मविरोधी ठरवलं जात आहे आणि येथील वारकरी संप्रदाय, कीर्तनकार, प्रवचनकार हे उघड्या डोळ्याने पाहत आहेत, हे सुद्धा अत्यंत भयानक आहे. त्यामुळे नीट समजून घ्या. मी तर क्रमशः बोलणारच आहे, त्यामुळे गाथा नीट समजून घ्या. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये गाथा ठेवा आणि वाचा, तुम्हाला कळेल. ही गाथा देहू संस्थानने प्रकाशित केलेली अत्यंत सुंदर गाथा आहे. प्रत्येकाने वाचा आणि हे अभंग गाथेमध्ये आहेत का स्वतः तपासा आणि मग बोला. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.